मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कोळंबीचं मालवणी पद्धतीचं सार. कोकणी मालवणी पद्धतीचं आपण आता कोळंबीचं सार बनवणार आहोत. त्यासाठी इथे दोन कांदे चिरून घेतलेत, दोन तीन आल्याचे तुकडे बारीक करून घेतलेत, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आहेत. आंब्याचं सीझन आहे तेव्हा कैरी तर पाहिजेच, तर एक छोटी कैरी घेतली आहे. तीन चार टमाटर कापून घेतलेत आणि एक वाटी जे आहे ना ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. आठ दहा काश्मीरी मिरच्या आहेत ना, त्या गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवलेला, त्या त्या मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. सोबतच खूप सारी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकूया. आता हे सगळे पदार्थ मिक्सरमध्ये छानपैकी वाटून घेऊ. हे सगळे पदार्थ आपण वाटून घेतलेत, त्याची छानशी पेस्ट तयार केली आहे. ही खाडीची कोळंबी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. आता आपण फोडणी तयार करायला घेऊ. गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, त्यात थोडं तेल टाकून गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की एक बारीक चिरलेला कांदा आपण फ्राय करून घेऊ. कांदा चांगला शिजला आहे. आता आपण जे वाटण केलं होतं ओल्या खोबऱ्याचं ते आता त्यात ॲड करूया.
हे आपण तेलात परतून घेऊ थोडं.
वाटण चार पाच मिनटं असं थोडंसं परतून घेतलं ना, मग त्यात थोडं पाणी ॲड केलं आहे आणि आता आपण अर्धा चमचा हळद टाकूया. कोकणात मच्छीचे प्रकार करताना त्यात आमसुलं किंवा कोकम टाकतात, तर आपण आठ दहा कोकम आता टाकलेले आहेत. मच्छी कढी किंवा फिश करी हे बनवताना त्यात चिंच किंवा कोकम ॲड करतात, त्याने एक मच्छीचा वास जो आहे ना तो कमी होतो आणि एक छानशी आंबट चव येते. यात दोन ते तीन चमचे मालवणी मसाला ॲड केला आहे, पण व्हिडिओ शूट करायला राहून गेला आहे. ह्या कढीमध्ये आता आपण साफ केलेली कोळंबी ॲड करूया. कोळंबीला तुम्ही हळद, मीठ, आलं लसूणची पेस्ट लावून तुम्ही थोडा वेळ मुरत ठेवू शकता, मॅरिनेशन करायला ठेवू शकता, पण आम्ही हे सध्या स्किप केलं आहे. चवीनुसार मीठ ॲड करतो आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि चांगला दहा पंधरा मिनटं शिजू देऊया. आपलं हे कोळंबीचे सार आता तयार झालं आहे. कोळंबी पण छान शिजले आहे आणि वास तर एकदम झणझणीत येतो आहे, मस्त एकदम. तांदळाची भाकरी आणि गरम गरम भातासोबत तर एकदम मस्त लागतं. तर तुम्ही पण नक्कीच मालवणी पद्धतीचे हे कोळंबीचे सार तयार करून बघा. सोबतच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.